महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वर्धा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय. भीतीन आम्हा तुझी मुळी ती गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जितो, सिंह गर्जितो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामान भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शेतीचा शोध लावणारी आई देवमोगरा माता.
बिकट परिस्थिती झालेली आहे की पिढ्यानपिढ्या आदिवासी ज्या जमिनी कसतायत, त्या जमिनीचा हक्क मागतायत, तो हक्क न देता वेगवेगळे बंधने घालायचं, वेगवेगळे कायदे करायचे, त्या कायद्यांद्वारे आदिवासींना छळायचं. वादळ उठलं महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचं. आणि काय गरज आहे आपल्या ज्या आदिवासी मावची असेल, कोकणी असेल, भिलोरी असेल, या भाषेमध्ये सुरुवातीपासून शिक्षण द्यायला पाहिजे. मातृभाषेमध्ये आपण म्हणतो मातृभाषेत शिक्षण हे महत्त्वाचं आहे, ते द्यायला पाहिजे. ते न देता परप्रांतांच्या भाषा, इतर राज्यांची भाषा आपल्या महाराष्ट्रावर लादायची आणि त्यांचे वर्चस्व हे आपल्यावर लादायचं काम हे मनुवादी सरकार करीत. आज ज्या मराठी शाळा आहेत त्या शाळा पटापट पटापट बंद होत आहेत. 20 पट्टसंख्या पेक्षा कमी शाळा असतील त्या बंद करतायत. अहो पण 20 पट्टसंख्या हा जो तुम्ही निकष धरतायत, परंतु तिथे शिकवणारे शिक्षक किती आहेत त्याकडे का लक्ष देत नाही? आता आत्ताच्या दोन बातम्या आलेल्या आहेत. कळवण सुरगाणा तालुक्यातील 15 शासकीय आश्रमशाळा कुलूप बंद. म्हणजे या शासकीय आश्रमशाळामध्ये कोण शिकतं बरं? कोण शिकतं? या मारवाड्यांचे पोरं शिकतायत, या हिंदी भाषिकांचे पोरं शिकतायत, या उद्योगधंदेवाल्यांचे पोरं शिकतायत. या शाळेमध्ये आपल्या आदिवासी कष्टकऱ्यांचे पोरं शिकतायत आणि ते जिथं आपले पोरं शिकतायत त्याच शाळा बंद करायच्या. आणि या 15 शाळामध्ये 5000 पेक्षा जास्त आदिवासी पोरं हे शिक्षणापासून वंचित होतात. याची जबाबदारी कोण घेणार? यांची पर्याय व्यवस्था काय केलेली आहे त्याच्याबद्दल काही बोलत नाही, परंतु शाळा बंद करतायत. जिल्हा परिषदच्या शाळा 18,000 शाळा बंद होणार आहेत, पण का बंद होत आहेत त्याकडे लक्ष नाही. आज देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 76 वर्ष होत आहेत. या 76 वर्षामध्ये ज्या दिवशी 1945 असेल, 48 मध्ये असतील, या कालखंडामध्ये ज्या शाळा बांधलेल्या आहेत त्या जशा तशा अजूनपर्यंत आहेत, तडे गेलेले आहेत, पडतायत शाळा मुलांवर, मुले मरतायत, त्या शाळा दुरुस्त करायच्या नाही.
अरे मग ती हिंदी भाषा आपण लादून काय करणार आहोत? तिथे शाळामध्ये शिकणारं पोरं तर पाहिजे. त्यामुळे या आजच्या परिषदेच्या वतीनं मी एवढंच म्हणेन की ज्या शाळा आहेत त्या शाळा पुनरुज्जीवित करा आणि त्या शाळामध्ये मातृभाषा, आईची भाषा शिकवा, मराठी शिकवा आणि त्याच भाषेमध्ये उद्योगधंदा असेल तुमचा, काही असेल बिझनेस, तो सुरू करा. आम्हाला परप्रांतीयाची भाषा लादून इथं आम्ही चालू देणार नाही. शिक्षकांची भरती करा. मी अशी एक शाळा पाहिली आहे, 10वी पर्यंत शाळा आहे, शिक्षक किती? किती? एक. काय आदर्श निर्माण करतायत, काय करतायत? कोणत्या वळणावर आपल्या महाराष्ट्र हा आणून ठेवलेला आहे याच्यावर आपण विचार करणार आहोत की नाही? आणि आपल्यावर सत्ता निर्माण करायच्या, वर्चस्व करण्यासाठी, वर्चस्व निर्माण करण्यासाठी जनसुरक्षा नावाचा कायदा आणतायत. म्हणजे आपण सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, आमच्या पोरांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आपण आवाज उठवायचा नाही, आमच्या शाळांमध्ये शिक्षक भरती करा हे सांगायचं नाही. सांगितलं तर त्यांनी तुम्हाला नक्षलवादी म्हणणार, तुम्ही सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकणार. म्हणजे हे मनुवादी सरकार इथल्या कष्टकऱ्यांना, आदिवासींना संपवण्याच्या मार्गे लागलेलं आहे. यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि असे एकजूट करून या मनुवादी सरकारला या महाराष्ट्रापासून नाही तर या देशापासून हकालपट्टी आपल्याला करावं लागेल. नंतर असेच वर्चस्व लादत ते पुन्हा त्या इंग्रजांनी आपल्यावर जे गुलाम केलेलं होतं त्याच्यापेक्षा भीषण गुलामीकरण हे येईल आणि त्याच्यात आपण भरले जाऊ आणि हा देश अधोगतीकडे जात आहे. त्या अधोगतीकडून या देशाला जे सुजलाम आणि सुफलाम करण्याचा जो स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं होतं, ज्या आपल्या महामानवाने स्वप्न पाहिलेलं होतं, त्या महामानवांचे स्वप्न साकार करण्यासाठी या मनुवादी सरकारला काढण्याचं काम हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करावं लागेल. एवढंच बोलतो. सगळ्यांना लाल सलाम, सत्य की जय हो.